आपण पाहत आहात news twenty four Maharashtra.
बातमी आहे आनंदाची. तुमच्या जुन्या बँक खात्यामध्ये पैसे विसरला आहेत का? जर विसरला असेल तर आपण या पैशाची चौकशी करू शकता. तर जाणून घेऊया. आता तुमचे बँक खाते असेल आणि तुम्ही पैसेसुद्धा त्यामध्ये विसरला असेल तर आर बी आयच्या वतीनं जनहितार्थ ही माहिती जारी करण्यात आलेली आहे. ते पुन्हा मिळवण्यासाठी आर बी आय तुम्हाला मदत करेल. बँकेतील तुमच्या निष्क्रिय खात्यातील दोन वर्षापेक्षा जास्त आणि दहा वर्षापेक्षा कमी निष्क्रिय असलेले खाते पैसे किंवा दावा न केलेल्या ठेवीतील दहा वर्षापेक्षा अधिक काळ पैसे आर बी आयच्या डी ई ए निधीमध्ये हस्तांतरित केले जातात. तुम्ही किंवा तुमच्या कायदेशीर वारस त्यावर कधीही दावा करू शकतो. तर तुमच्या पैशावर दावा करण्याच्या तीन सोप्या टिप्स आर बी आयने जाहीर केलेल्या आहेत. तुमच्या बँकेच्या कोणत्याही शाखेत भेट द्या. ती तुमची नेहमीची शाखा नसली तरीही चालेल. दोन, के वाय सी कागदपत्रासह आधार, पासपोर्ट, मतदान ओळखपत्र किंवा ड्रायव्हिंग लायसन फॉर्म सादर करा. तीन, पडताळणी केल्यानंतर जर असतील तर पैसे व्याजासह परत मिळवा. या तीन टिप्स आर बी आयच्या वतीनं जनहितार्थ जाहीर केल्या आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान देशातील सर्व जिल्ह्यांमध्ये आयोजित केल्या जाणाऱ्या दावा न केलेल्या संपत्तीच्या खास शिबिरांमध्ये नक्कीच भेट द्या. तुम्ही दावा न केलेली रक्कम शोधण्यासाठी तुमच्या बँकेची वेबसाईट शोधा किंवा आर बी आयचे U D G A M portal यावर शोधा, ज्यात तीस बँका दिल्या असेल. जनहितार्थ दिलेली ही माहिती आपणास कशी वाटली, लाईक कमेंट्स करा.
आपण पाहत आहात news twenty four Maharashtra, लोकप्रिय वृत्तवाहिनी.